काय सांगाल, आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा, आढळराव की कोल्हे?
कोल्हे साहेब लोकप्रतिनिधी असावा.
हे चहावाल्यांचं म्हणणं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले पाहिजे.
नरेंद्र मोदी भारतासाठी धोकेदायक आहे.
धोकेदायक आहे. भाऊ ऐकलं का ते म्हणतात मोदी भारतासाठी धोकेदायक आहे?
बोलतात एक आणि करतात एक.
नाही, आता कसं होतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो साहेब, प्रत्येकाची विचारसरणी वेगळी. माणसाचं डोकं बदललं, विचार बदलला. तंबाखू खाणारे लय जण भेटतील, पण सगळेच गायछाप खाणार नाही. कोण पानाची खाईन, कोण पंढरपुरी खाईन.
हा, येस.
त्याच्यामुळे प्रत्येकाचे विचार अलग अलग असू शकतात. पण माझा विचार तर असा आहे बा, मी मोदी बघतोय.
मोदी साहेबांनी खूप चांगलं केलं.
नाही नाही तुम्ही तुम्ही हा काय काय
मोदी साहेबांनी खूप चांगलं केलं, पण काही गोष्टी फार चुकीच्या झाल्या.
काही म्हणजे काय?
काही गोष्टी म्हणजे हेच आता जे जाहिरात चालली, ही जाहिरात नको होती. दुसरी गोष्ट अशी आहे की लोकांच्या याच्यात शेतकरी पुरा मारला, म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे. शेतकऱ्यांना आश्वासन देऊन लोकांना आळशी केलं, लोकांना ना पैसे देऊन लोक कामं करायला तिकडेच पळायला लागले. कोणी काम करत नाही, शेतात मजूर मिळत नाही, मजुरी जाम वाढली. ते असून तर असून शेतीमालाला जर भाव नसला तर शेतकऱ्यांनी करायचं काय? हां, आता पाण्याची टंचाई, नुसतेच आश्वासन. जे बेघर आहेत लोक, जे बेघर आहेत त्यांना घरं नाही, ज्यांना घरे चार चार घरे त्या प्रत्येकाला गव्हर्नमेंट सर्व्हिस नाही आहे. गव्हर्नमेंट सर्व्हिस एका घरामध्ये एका माणसाला जरी सर्व्हिस असलं तर अख्खं कुटुंब पोचलं जातं. पूर्वी इंदिरा गांधीच्या काळात काय असायचं की एक घ प्रत्येक घरातला एक माणूस गव्हर्नमेंट सर्व्हिसला असला तर अख्खं घर पोचलं जायचं, म्हणजे सुखी राहायचे. आता तसं नाही, आता ही सर्व ठेकेदारी चाललेली आहे. आणि ह्या ठेकेदारीमधून काय होतं की पगार कमी, माणसं जास्त, एकत्र कुटुंब पद्धत राहिली नाही, कोणी कोणाला विचारित नाही. आणि ह्या सर्व फुकट लोकांना आशा दाखवून द्यायचं, सर्व काही गोष्टी फार म्हणजे फार वाईट आहेत. आणि त्याच्यामुळे जनतेला जनता हे करायला,
नरेंद्र मोदींच्या बाकीच्या कारभारावर तुम्ही खुश आहात, शेतकऱ्यांसाठी धोरण चांगलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा, शेतकऱ्यांसाठी आणि नोकरी. पंतप्रधान नरेंद्र
तुमचा मुद्दा लक्षात आला,
शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर मोदी साहेबांना आपलं असं म्हणणं आहे का मोदी साहेबांनी खतांच्या किमती एकदम कमी करावा.
एकदम म्हणजे
इकडं शेतकऱ्याला बाजारभाव वाढून द्या अगर देऊ नका, पण शेत शेतीला लागणारी जी अवजारं, हत्यारं, खतं, औषधं यांच्या किमती त्यांनी अगदी कमी प्रमाणात ठेवावा असं आपलं मत आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत.
अवजर
यांचं म्हणणं पटलं.
नाही ना, बरोबर आहे ना. शेतीला काय पाहिजे? खतं, खताची किमती कुठच्या कुठं गेलेत, पेट्रोल कुठच्या कुठं गेले. लोकांना पूर्वी राखेल, लाईट गेली तर बत्त्या लावायला भेटायचं, ते रॉकेल भेटत नाही. राशन म्हणते कमतरता झाली, फुकट राशन देऊन लोक लाडवली आणि ती लोक लाडवल्यामुळं कोणी काम करायला मागत नाही. मग सरकारी नोकरी लोकांना नाही, पोरं ग्रॅज्युएशन होऊनही सरकारी नोकऱ्या नाही आहेत. टेम्पररीमध्ये काय परवडणार आहे हो? हा, दहा आणि बारा हजार रुपयामध्ये महिना चालत नाही.
नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याच्या अगोदर किंवा मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर ते चहा विक्री करायचे असं म्हणायचे. आता हे चहावाले म्हणतायत नरेंद्र मोदीच पंतप्रधान पाहिजे.
तुमची भूमिका काय?
नरेंद्र मोदींनी खूप चांगलं काम केले तसं बघायला गेलं तर चहा विकून जो माणूस पंतप्रधान होतो तो खूप चांगला आहे, परंतु हे पुढे गेल्यानंतर जे हे विचार बदलले हे चांगले नाहीत, हे माझं म्हणणं आहे.
तालुक्याचा आमदार कोण झालं पाहिजे?
तालुक्याचा आमदार कोल्हे झाला, आपला हे झालं पाहिजे शरद दादा सोनवणे.
शरददा सोनवणे. विद्यमान आमदार अतुल बेनके,
आता त्यांचं कामच काय नाही तर ते काय अतुल बेनकेला करताय? काम काम अशा ताई बुचके तर आपल्याला बिलकुल पटत नाही.
आशाताई बुचके, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर.
ते चालतील, ते खूप चांगले आहेत.
मग आता शेरकर की सोनवणे?
शेरकर सोनवणे हे दोघांपैकी कोणी चालेल, कारण का नाही कामावरती सर्व निर्भरित असते.
बेनके बुचके नको.
तालुक्यामध्ये अहो आज पाच सहा दहा वर्ष व्हायला आले, गावामध्ये एक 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 रुपयाचं काम नाही आहे, नुसतीचं आश्वासन नुसतीचं आश्वासन, काय उपयोगाचे
आमदार बेनके यांनी अजित पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर करोडो रुपयाचा निधी तालुक्यासाठी आणलाय असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात.
नाही बा, आम्हाला नाही माहित.
ही वस्तुस्थिती. तुमचं गाव कुठलं आहे?
आमचं सोनावळं
मग तुमच्या गावामध्ये विकास नाही झाला?
जा येऊन बघायचं. आता तुम्ही इथं आमची मुलाखत घेऊन काय करताय, तिथं येऊन बघा विकास झालाय किंवा नाही झाला. रुपयाचं रुपयाचं काम नाही
तुमच्या गावामध्ये विद्यमान आमदारांचं एक रुपयाचं काम नाही, तुम्ही कॅमेऱ्यासमोर बोलताय.
नाहीये. हा कॅमेरा असू द्या ना, बोललो मी बोललो.
आणि समजा मी गावात आलो, वस्तुस्थिती वेगळी असली मग?
हा मग बघायचं तुम्ही काय कामं झालेली आहेत, काय कामं दिले ते बघायची परिस्थिती. सडक रस्ता आहे का, पाण्याच्या लाईनीचं काम आत्ता चालू झाले, हा याच्या पाठीमाग आता महिन्यापूर्वी महिन्यापूर्वी मग केंद्राची योजना ती महिन्यापूर्वी चालू झाली.
आता म्हणजे कधी? ते जल जीवन मिशन ती केंद्र ती केंद्राची योजना आहे.
याच्या मागं आम्हाला, मी आज दहा वर्ष झालं रिटायर झालोय, माझ्या घरात अजून पाणी नाही आहे. आणि ग्रामपंचायतचं लाईट बिल भरतोय आपला, सॉरी पाणी बिल भरतोय, घरपट्टी भरतोय, सर्व काय भरतोय. ग्रामपंचायतचा रुपयाचा फायदा नाही आम्हाला. का आम्ही काय
शरद सोनवणे आमदार असताना त्यांनी तुमच्या गावामध्ये कुठली कामं मार्गी लावली?
शरद सोनवणे काम असताना आमच्या गावामध्ये अजून मी काय सांगतो का, आमच्या गावामध्ये कोणीच अजून काहीच काम केलं नाही. एक मंडप दिलाय, तो कोणी दिलाय मला माहीत नाही.
मग शरद सोनवणे हा त्याची माहिती घ्यावी लागेल.
हा त्याची माहिती गावाला मला माहीत नाही. मारुतीच्या मंदिरासमोर एक मंडप दिलाय.
मग शरददादा सोनवणे यांनी आमदार असताना तुमच्या गावात निधी दिलाय का नाही माहीत नाही, तरी तुम्ही त्यांचे एवढे फॅन का?
नाही आपल्याला नाही. फॅन म्हणजे याच्यासाठी का माणूस होणार आहे, जो माणूस कर्तव्य कर्तव्यवान असतो, लोकांशी गाठभेट करतो, त्यांनी पाठीमागं भरपूर अशी गोरगरिबांची लग्न लावून दिली, ज्याला की खायची ममताज आहे अशांची लग्न लावून दिली, समाजकार्य केलं, अशा माणसाला आम्ही प्राधान्य देतो.
शरद सोनवणे ते इतकं मोठं काम आहे.
आता शेरकर आणि सोनवणे दोघांपैकी एकाला निवडायची पाळी आली तर कोणाला निवडाल?
आता हे बहुमत आहे.
तुम्हाला व्यक्तिगत काय वाटतं?
नाही नाही तसं नाही बाप, तसं नाही बोलतायत. तर शेरकर किंवा
दोघांपैकी उजवं कोण काम करायला?
काम करायला आता शेरकर तर नवीनच येतात आहे की नाही, पण दादानी पहिला अनुभवलेले काम करण्याविषयी. पण राहिला सवाल असा, जसं शेरकर आहेत तसे दादा पण आहेत आहे की नाही, आणि त्याच्यामुळं आपण नाही कोणाला काय हाच यायला पाहिजे आणि हाच यायला पाहिजे,
नाही, निवडून कोण येईल ते मतदार ठरवतील, परंतु हे दोघांचा जर परफॉर्मन्स पाहिला तर काय वाटतं तुम्हाला?
मतदान ठरवतं. दोन्ही चांगले आहेत काम, दोन्ही चांगले आहेत.
दोन्ही चांगले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.